भंडाऱ्यातील तुमसर मोहाडीमध्ये जोरदार पाऊस झाला आहे, त्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. परतीचा पाऊस हा होतोय आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होताना पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून मागणी होतीये. भंडाऱ्यात जोरदार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे आता शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी हतबल झालेला पाहायला मिळतोय. भंडाऱ्यातील तुमसर मोहाडीत जोरदार पाऊस झालाय. परतीचा पाऊस राज्यभरामध्ये काही ठिकाणी सुरूच आहे.
आमची 2 हेक्टर जमिनीची धान कापणीची नुकसान पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण सडलेली आहे.
कशी काय?
पाण्यामध्ये पुरा पाऊस आला, त्या कारणाने पूर्ण धान पूर्ण कापून झालेली होती, ते सडली, ते पुरा पाणी भरलाय पाण्यामध्ये. 2 हेक्टर जाग्याची पाण्यामध्ये धान कापली सापडली, त्याच्यामध्ये पंचनामा करून घ्यायचा शासनाने आणि आपल्याला नुकसान भरपाई द्यावी.